मित्रांनो, हे आमचं शेळीपालन आहे. बीटल आणि म्हणजे अर्धबंदिस्त आहे. बीटलच्या शेळ्या घरी असतात. बाकीच्या सरासरी साधारणतः एक 27 शेळ्या आमच्या शेतात जातात चरायला. क्षेत्र कमी असल्यामुळं आम्ही अर्धबंदिस्तचा निर्णय घेतला. क्षेत्र कमी म्हणजे आम्हाला फक्त 30च गुंठे क्षेत्र आहे, पण 30 गुंठ्यावरती आज आमची शेळ्यांची आणि करडांची संख्या जवळजवळ 70च्या आसपास आहे. हे बाहेरचं म्हणजे सध्या ऊन असल्यामुळं आम्ही सध्या त्यांना आतमध्ये ठेवतो आहे. हा सुका चारा आहे, तूरभुसा. हा तूरभुसा आपण पावसाळ्यासाठी इथं स्टोरेज करून ठेवला आहे. हे कांद्याची पात वगैरे. इकडं आता थोडं ऊन कमी झाल्यानंतर ते करडं बाहेर येतील इकडं. हे असं त्यांना फिरण्यासाठी मोकळं केलेलं आहे. हे असे ठोकळे मांडलेले आहेत लाकडाचे, ज्याच्यावर ते लहान करडं वगैरे उड्या मारतात. हा सध्या आपला क्रॉसिंगसाठी नर आहे बीटलचा. सध्या शेळ्यांच्या आहारात वाळल्या चाऱ्यात तुरीचा भुसा आणि कांद्याची पात आहे. ही करडं इथं ज्यांना खायचं आहे ते खातेत, ज्यांचं खाऊन झालंय ते असे निवांत बसलेले आहेत. असे त्यांना टेबल वगैरे केले आहेत बसण्यासाठी. साधा आपल्या कमी खर्चातून चालला आहे. गव्हाणी वगैरे वरती आता उन्हाळ्यात गरम होऊ नये म्हणून फॅनची सुविधा केलेली आहे. हे असे साईडने तार लावून त्याला पडदे लावलेले आहेत. संध्याकाळी हे पडदे खाली घेतला जातात, म्हणजे थंड वारं वगैरे गोठ्यात येऊ नये म्हणून. इथं सगळे लाईटची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था. हे करडं आहेत काय, हे खात आहेत.
हा बिटलचा आपण बोकड खरेदी केला होता चिलवडीच्या तुषार लोंढे यांच्याकडून. साधारण 3 महिन्याचा असताना आणला होता. जे तो मोठा बोकड आपल्या शक्यतो आपल्या बकरी ईदपर्यंत जाईल किंवा जर कोणी मध्ये ब्रीडिंगसाठी घेतला तर आपण ब्रीडिंगसाठी सुद्धा तो देणार आहेत. हा पांढऱ्या डोळ्यामध्ये आहे आणि हा एक दुसरा आहे. हा एक आहे, ह्याने अजून दात वगैरे लावलेला नाही, परंतु दात लावल्यानंतर आम्ही ह्याला चालू करणार. ज्यावेळेस 2 दात होईल त्यावेळेस चालू करायचं ह्याला. असं आहे हा. म्हणजे तो विकल्यानंतर जी आपली तयारी, कारण एकदम 60,000 80,000 किंवा लाखाचा बोकड ब्रीडर म्हणून घ्यायची आपल्या जास्त ऐपत नाही, त्यामुळं आपण हे छोटं पिल्लू आणून त्याच्यापासून मोठं केलेलं आहे त्याला. इथं पण फॅनची वगैरे व्यवस्था आहे सगळी. इकडून हवा येण्यासाठी, ऊन येण्यासाठी केलेलं आहे.